तर आता आपल्या घराचं काम चालू करतो, थांबा.
का तुम्हाला ह्या माझ्या मुलांना आहे ना चहा चपाती शिवाय तुम्ही काहीच त्यांना देऊ नका, कारण की त्यांना चहा चपाती खूप आवडते सकाळच्या नाश्त्याला.
देऊ नका.
तर मी त्यांना लहानपणापासून सवय लावली म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या नवीन घरात एकदम व्यवस्थित मस्त ब्लॉग चालू केलेला आहे. आता मी तुम्हाला इथं दाखवतोय की ऋतू काय करते. आणि मित्रांनो, आणि आपली गाडी मी आता इथं कुठं लावत असतो ते पण मी तुम्हाला दाखवतोय, कारण की तिकडं पहिलं आपल्यापाशी गेट होता आणि आता इथं गेट नाही आहे. तरी बघा इथं गाडी लावतोय आपण आपली एकदम ओकेमध्ये. आणि तुम्हाला सांगतो, या पिऊन इतका वैताग दिलाय ना, बघा ती कशी बाहेर जायच्या बेतात ती. बघा पिओ चल. अहो लय वैताग दिला तिने इथं आल्यापासून, इतकी नुसती बाहेर जाते ना, तिला काय करावं काहीच समजत नाही. काय करू ते
बाहेर जायला लय आवडतं तिला.
बघा, आई गेली ती, गेली बरं का.
गेली का?
हा बघ बघा पिओ, बघितलं मित्रांनो, हे बघा हे बघा, हिला आहे ना लय वैताग दिला तिने मला.
पिऊ,
होय का घरात, होय घरात, होय पिओ. तिथं काय आहे तुझ्या बाप्पाचं लग्न आहे का तुझ्या? तुझ्या बाप्पाचं लग्न आहे. लय वैताग देते मित्रांनो, इतका वैताग देते ना. इथं काम चालू आहे नाही का बंगल्याचं. आता मी गाडी जावं लावायला जागाच नाही, किती अडचणीतून येतोय. मग आता काय करणार आहे? होय होय पळ ज्या मारी तुझ्या, होय घरात, एवढ्या घरात होय. हे अंडे इथं का ठेवलेत? हे आहे ना ठेवून द्यायचेत म्हणून इथं ठेवलेत. होय घरात चल आतमध्ये हो. लय अवघड करून टाकलं या बाईने आम्हाला आहे ना. तुम्हाला माहिती आहे का ते बारीक पोरांना फळ्या लावायला असतं बघा घरात, फळी लावायला असतं, तशी इथं फळी लावून घेणार आहे मी. एवढी एवढी मोठी लावणार आहे. एवढी मोठी फळी लावली ना तेव्हा हिचं आहे ना चळवळ बंद होईल, बंद होईल, बंद होईल. ऐकते का बघा बघा, म्हणजे इतकं राग येतो ना तिला. बघा किती राग आला बघा बघा. आणि बघा इथं नाक बघा कसं करून घेतलंय बघा, इथं नाक बघा. हां काही आहे का नाही तुला, काय कळतं का नाही? चाल इकडे वय आतमध्ये, बाहेर जर गेली तर सांगतो मी तुला. इकडे
ती जाणार नाही असं कधी होणारच नाही.
आता फक्त जाऊन दाखवा तिने इकडे.
बघा बघा आता चान्स मारून चान्स.
हो बरं का, बघा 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 बघा.
तिच्याकडे बघू नका बघ.
खूप शांती देते, लय शांती देते. अशी फकाट होईल इथंच उभी राहील, हळूच निघून जाईल. लय वैताग दिलं तिने. बाहेर गेली ना काय होतं, एक तर तिचे केस पांढरे आहेत आणि ती पूर्ण मळून येते, मग ती चिडचिड होती, राग येतो.
आणि ती बाहेर जायचं आणि एका ठिकाणी नाही ना फिरत.
आणि तिला रोज रोज आंघोळ घालू शकत नाही. मी एकदा बाहेर गेली की अशी मळून येते ना, लय मळून येते लय. हे थाट वाजलं. तू तू काय म्हणते मग तू?
नाही, ती एका ठिकाणी नाही जात.
हा
तिकडं जाते रस्त्याला, इकडं जाते रस्त्याला, इकडच्या आजूबाजूच्या शेतात जाते.
अख्खं गाव बोकळती, अख्खं गाव बोकळत फिरती. आता तुम्ही सांगा.
इथं दारासमोरच नाही खेळत, सगळीकडे फिरती.
हा आता बघा किती शांत बसली. बघा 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 बघा, शांत बसली का तू?
पिवडी चल इकडं इकडे चल. तुला आहे ना काय हिला खायला दिलं का तिला खायला?
नाही दिलेला.
मस्त चहा होतोय आणि चहा चपाती सकाळचा रोजचा नाश्ता आपला <coughs> परत चालू केलेला आहे, कारण की पोट भरत नाही म्हणून चहा चपाती खायला मजा येते.
हम्म. चल.
आणि ऋतू तिला काय बनवते?
हम्म.
अंड बनव ना मस्त.
थांबा ना, होऊ द्या आपलं तरी.
आपलं झाल्यानंतरच बोलतोय मी.
हम्म.
आपलं झालं ना म्हणजे असं नाही की आम्ही पहिलं खाऊन घेणार मग पिऊला, असं नाही म्हणत हे.
हा, म्हणजे सगळ्या चपात्या झाल्याच्या नंतर मग पिऊला ह्याच तव्यावर अंडा बनवणार असं.
हा हो का?
हा.
तू इकडे बघ एकदा, खूप सुंदर दिसते तुझा सिनेमॅटिक शॉट घेतो थांब.
Thank you. शांत बसा.
<laughs> मित्रांनो
आणि तुम्हाला माहितीये का आम्ही गोप्रो मध्ये व्हिडिओ काढतोय आज, सांगितलं?
हा, आणि एक विषय काय झालाय, मी हा गोप्रो घेतलाय, मला सारखं बोलताय घरात सगळेजण बोलताय, मम्मी बोलती, ऋतू बोलती, तू गोप्रो फुकट घेतला बिगर कामा धामाचा, त्याचा काय यूज करत नाहीये. म्हटलं नाही नाही त्याचा यूज करणार आहे मम्मी. माझा विषय काय चालू आहे की मला मोठे ब्लॉगिंग स्टार्ट करायचंय, पण आता कसं करावं काय. आपलं हेल्मेटचा मी सेटअप तर पूर्ण केला आहे, मागं मी तुम्हाला दाखवला का नाही काय माहिती नसेल दाखवला, पण हेल्मेटचा पूर्ण सेटअप रेडी झालेला आहे माझा. आणि आपल्या गाडीचं आहे ना काम होतं मित्रांनो, आता सध्या कामावर आली ती गाडी. हे जो शॉकअप आहे ना, आता हे पाऊस पाऊस पडलाय, तुमच्या इथं पडला का नाही काय माहिती नाही, पण आमच्या इथं काल पाऊस झाला. हा जो शॉकअप आहे बघा, हा शॉकअप आहे ना, या शॉ ह्यो शॉकअप गेला होता, ह्यो पूर्ण नवीन टाकला. आणि ह्यो शॉकअप परत ऑर्डर करण्यासाठी मला कमीत कमी पंचवीस दिवस गेले निघून. म्हणजे बघा, कारण की विषय काय झाला आहे, पहिल्या लॉटमधली गाडी आहे आणि मग ते सारखं सारखं मला तुम्हाला हेच सांगायचं, कोणी असो तुम्ही ना ज्यावेळेस कोणतीही नवीन गाडी येऊ ती पहिल्यांदा घेऊ नका, ठीक आहे. त्याचं मार्केटमध्ये रिव्ह्यू बघा. तसंच मला या गाडीने काही प्रॉब्लेम दिलेला नाही, पण हे पार्ट जातात आणि पार्ट त्यांच्यापाशी अवेलेबल नसतात ते, म्हणून चिडचिड होती, बाकी काही विषय नाही. मग बरोबर वाटत नाही, कारण की आपण एवढी महागाची गाडी घेतो आणि त्याला सारखं सारखं जर प्रॉब्लेम येत असेल तर बरोबर का नाही? हां, ह्या बघा पिऊ बघा, ह्या बघा mummy, good morning.
Good morning.
Good morning.
mummy खूप छान दिसतंय तुम्ही,
खूप छान दिसते, मस्त एकदम फ्रेश. ही जाईल बरं का बाहेर,
नवीन गाऊन घेतला ना त्याच्यामुळं.
भारी दिसते, भारी दिसते.
खरंच खूप छान दिसते गाऊन.
काय म्हणते मग, बरी तब्येत तुझी?
बरी आहे ना.
हा मित्रांनो एकदम व्यवस्थित चालू आहे आता. या ठिकाणी स्वयंपाक बनवते ऋतू. ऋतू आणि मला तुला एक सांगायचंय का, आणि तुम्हाला सांगतो माझ्या बायकोचा विषय क्लिअर सांगतो मी तुम्हाला. बायको मला कधीच असं स्पेशल जेवायला बनवत नाही. आता एक कसं सांगावं तिला, तिला काहीतरी असं शेलका माल बनव म्हटलं ना ती बनवत नाही. तुम्ही सांगा मित्रांनो, असं बनवून खाऊ घालत जावं नवऱ्याला, चांगला तब्येतीने सुटेल नवरा बिवरा. हे आवडत नाही का सांगा? कसलंच नाही, तिच्या मायला लय वैताग दिलाय मला. आणि ना इथं आहे ना आपल्या गाडीचं, सॉरी आपलं मोटो ब्लॉगिंगचं मी चालू करणार आहे ना, त्यावेळेस इथं नाव टाकणार आहे. इथं नाव टाकल्यानंतर अजून भारी दिसेल नाही का?
मम्मी मोठं ब्लॉगिंग म्हणजे काय माहितीये का, गाडीवरून हिंडणार आहे ते, फिरणार आहेत गाडीवरून.
मम्मी फिर चालेल की नाही तुला?
हम्म.
काय ग मम्मी, मोठं ब्लॉगिंग ठीक आहे ना?
ठीक आहे ना.
करा अरे अरे गो गो क्रो गोक्रो म्हणती मम्मी, म्हणती मम्मी म्हणती गोक्रो.
हा काय घेतलं ना तू? गोप्रो. सरक पुढे येऊ नको माझ्या.
हा बघ, अगं लांब दिसतं मम्मी, तुला वाटतं जवळ आहे तू, असं नाहीये, लांब दिसतं ते, खरंच लांब दिसतं बघ, एवढं लांब आहे.
<laughs> गप
आता माझा हात तुला दिसेल व्हिडिओ तू बघितल्यानंतर, तुला नाही माहिती.
लय लांब दिसला.
बघ हे बघ, हे आता आता ना हे बघ, आता ना एवढा चेहरा दिसतोय.
गब्बर का नंतर मार का. हा
हा इस्माईल दे, इस्माईल स्माईल दे ना, फोटो काढतो लगेच राहिली स्माईल देत. आता फोटो कसं काय क्लिक करू याच्यात?
गप, माझा केस झटकायचे, सरक बाजूला.
<laughs> मम्मी काय म्हणती, आज ऊन पडलं, काल पाऊस झाला,
काय नाही, आज ऊन पडलं, पावसाने परासा त्रास दिला भरपूर.
इतका पाऊस झाला ना अख्ख्या अशा उकळ्या सुटल्या घरात. आणि हे घरात आहे ना वल्लावा येतो वाटतं का मित्रांनो, इथं वल्लावा आलेला आहे.
वल्ल किती ते काय इथं ओलावा येतोय.
ह्यो आरसा इथं फिट केलेला आहे. इथं आम्हाला मोठं सॉरी रील साठी शूट करायचे.
म्हणजे पाणी आलं का घरात?
हा आहे काय, तू बघत नाही का? तुझं लक्ष आहे का नाही घरात? का धरू का तुला आपटू? हा लक्ष नाही तुझ्या घरात काय होतं काय नाही होत, कस काय नाही तुझं लक्ष?
नाही ना, मला माहित नाही ते झालेलं.
काय माहित नाही तुला, तुला काय माहिती नाही? हं? आता मारीन ना तुला बाबू, सॉरी ना तू हो माय सोने. नाही मित्रांनो, मस्करीवारी मारले बरं का, तुमचं तर लय अवघड आहे भाऊ.
परत उद्या चालू.
हा मारतो बायकोला, मारतो बायकोला, मारतो बायकोला, मारतो, तेवढंच लावून धरते. आणि कोण कोण तर असे व्हिडिओ बनवतो, विषयच नाही भाऊ.
बायको नवरा कायसाठी असतात? मस्ती करण्यासाठी राहत्या, भांडणं करण्यासाठी, घर चालवण्यासाठी.
कशासाठी असतात सांग मम्मी तू यार, तुझ्यापासून ऐकलं ना जरा भारी वाटतं, तू सांगत जा काहीतरी,
मग भांडण तंडण हे होतच राहता. भांडण धरून काय फायदा आहे का आपला?
काहीच फायदा नाही आहे
हम्म. तुम्हाला सांगते मी, तुला युट्यूबला नाही सांगते.
मला. मित्रांनो मला सांगते, पण आमच्या मम्मी आता भांडणं कुठं लावली, भांडणं बिंडणं काय नाही होती
हा तेच ना, भांडण तंडण करायचं नाही.
आता, नाही भांडणं होती मित्रांनो. पहिलं आमची भांडणं व्हायची पण आता नाही होती. तुम्हाला आवाज येतो का नाही काही माहिती नाही, कारण की इथं ना ही धकधक धुकधुक चालू आहे, घराचं काम चालू केलंय यार.
काम चालू आहे घराचं.
आता आपल्या घराचं काम चालू करतो, थांबा. आता कधी का कधी कार कधी करायचं चालू सांग मम्मी.
चालू आपल्याकडे जेव्हा भगवंतानी पै पैसा अडकेल तेव्हा करू.
हां तवा चालू करू, पैसा अडका आल्यानंतर चालू करू. काय म्हणते?
हा तर असंच थोडी राहणार आहे कोणी ना कोणी.
बरोबर.
नशिबात असन तेव्हा भेटणारच आहे. काय मग,
हा दम दम से मिळत आहे.
काय म्हणते?
नशिबात असन तेव्हा भेटणारच आहे.
ते तर भेटणारच आहे, जे लिहिलेलं आहे ते भेटणार. काय म्हणते मम्मी?
ते कसं हळूहळू असतं सगळ्या गोष्टी, लगेच फास्ट काहीच होत नसतं. हे आम्ही कितीतरी त्रास काढला तेव्हा तुम्ही एवढे मोठे झाले तसे झाले का?
नाही नाही.
मग घरासाठी पण पैसा कमवण्यासाठी खूप त्रास काढावा लागतो, तेव्हा ते घर बनतं.
हा आणि बनवू लवकरच घर, लवकरच करून टाकू चालू. म्हणजे लवकर म्हटलं कमीत कमी दोन तीन वर्ष. हा बघा ही कधी गेली बाहेर कळालं पण नाही.
गेली का? हा बघा
हा बघा बघा बघा, पिओ इकडं बाई, हिने ना असंच वैताग दिलेलं आहे.
चल चल लवकर घरात चल, ती येते ना इकडे.
ये इकडं इकडे चल. हे बघा तिला आणायला जायचं. हं, हं, हं.
चल इकडे. नाक बघा किती भरवलं बघा. अशीच करते उद्योग, अशीच उद्योग येईल. हे बघा थोबड बघा, थोबड बघा इथं. हम्म नखरे करते का? मारू का तुला, मारू बाबा. ही गाडी लईच अडचण करते हो, काढून टाकतो इथून. गाडी लावायला जागा नाही ना, लय अडचण होती पण आतमध्ये यायला. आता जर परत बाहेर गेली, नाक बघा इथं बघा. इकडे थांब, तू कधी बाहेर गेली?
तुझी नाकावर काहीतरी तुटलं हे झालं मम्मी,
बाहेर कधी गेली? बाहेर कधी गेली? हं? बघा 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 कशी चावायचा प्रयत्न करते बघा.
नाकाचं कातडं निघाले.
पिऊ चल.
लय नखरे करते ती पिऊ तुझी.
तिला फक्त मांडीवर आणि तिला अंगामध्ये झोपायला लागतं बिछाना, तशी ती झोपत नाही.
हा आता रोज बेडवर झोपती, रोज बेडवर झोपती. बघा बघा इथे नाक बघा, बघा बघितलं, सोडलं गेलं, सोडलं गेलं.
तिला मुंगी चावली, मुंगी मुंगी चावली तिला.
मित्रांनो मुंगी चावली तिथं,
पिऊला मुंगी चावली, मुंगी चावली माझ्या बाईला.
मुंगी चावली, मुंगी चावली तुला, मुंगी चावली तुला, मुंगी चावली.
पिऊला मुंगी चावली, पिऊला मुंगी चावली, मुंगी चावली पिऊला. बाई पिऊ आपल्या युट्यूब फॅमिलीला हाय बोल. हाय, मी पिऊ वाकचौरे आहे,
हाय असं कर पिऊ वाकचौरे.
मी पिऊ वाकचौरे आहे. मला तुम्ही बघू शकता इथं.
काय खरं नाही भाऊ.
आणि माझं तोंड चाटून देत नाही मी कधी, मला आवडत नाहीये हात बित.
हम्म नाही ही नाही लय नोकरी करते हो का, लय नोकरी करते.
तिला माहिती आहे मम्मीला आवडत नाहीये.
हो का, चावती कशी बघा, हो का, मोकळं वातावरण पाहते का, चावायला पाहते.
पंजा कशी मारते बघा पंजा.
दे सेकंद चल,
सेकंद देत नाही ती आजूपर्यंत.
तिला शिकवलं नाही तर ती कुठून देईल.
बंद झालं वाटतं, दिसतच नाही.
नाही नाही चालू आहे, तुला असं वाटतं दिसत नाही म्हणून बंद झालं, पण चालू आहे.
हा चालू.
ब्राईटनेस बंद होतो,
हा ब्राईटनेस कम नाही होत, ते हे होतं काय म्हणतात ते स्क्रीन
बंद होतो, बंद होतो.
तुम्हाला सांगू का, म्हणजे या घरामध्ये ना आल्यापासून छान वाटतं जरा, पण फक्त करमत नाही.
ऑफ होती.
नवीन आहे ना आम्ही या ठिकाणी,
हा करमत नाही.
या ठिकाणी
त्याच्यामुळे.
आणि त्यानंतर मित्रांनो आता मी काय करतो, नाश्ता करून घेतो. चहा चपाती झालेली आणि लय भूक लागली.
एक मिनिट सांगू का तुम्हाला, ह्या माझ्या मुलांना आहे ना चहा चपाती शिवाय तुम्ही काहीच त्यांना देऊ नका, कारण की त्यांना चहा चपाती खूप आवडते सकाळच्या नाश्त्याला.
देऊ नका.
तर मी त्यांना लहानपणापासून सवय लावली, म्हणजे त्याच गोष्टीची सवय नाही त्यांना, चहा बटर खारी ठोस या सगळ्या गोष्टी त्यांना आवडत्या, पण पोहे उपमा हे ते त्यांना आवडत नाहीये, पराठे वगैरे
हा मजा येत नाही, काहीच नाही, खाऊ वाटत नाही लवकर.
त्यांना खाऊ वाटत नाही.
पण आपल्याला चहा चपाती असलं की एकदम मस्त पोट भरतं. चला तर मित्रांनो बाय बाय, भेटूया परत नवीन व्हिडिओत. बाय करा मम्मी,
बाय.
बाय.
बाय.